श्री स्वामी समर्थ. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ड्रेसची स्टिचिंग आणि कटिंग दोन्हीसुद्धा बघणार आहोत. तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण इथे सर्वात आधी अस्तर कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा, अस्तर कटिंग करण्यासाठी सर्वात आधी मी सरळ एक रेष ओढून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला उंची इथे उंचीचं माप टाकायचं आहे. तर बघा, इथे खालचा लेहंगा सर्वात आधी आपण कटिंग करत आहोत. तर बघा, पंचवीस इंच मी इथे अस्तर कटिंग करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर साडी प्रेस करून साडीसुद्धा इथे त्याच आज सर्वात आधी अशा पद्धतीने सरळ घडी करून घ्यायची आहे आणि सरळ सरळ इथे आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. बघा, हे बघा, अशा पद्धतीने सरळ म्हणजे खाली जी आपली बॉर्डर असते लेसला ती आपण सरळ इथे कटिंग करून घेतलेली आहे. एकसारखीच आपल्याला इथे कटिंग करायचं आहे आणि त्यानंतर आपण ब्लाऊज कटिंग करून घेऊयात. तर बघा, ब्लाऊजच्या कपड्याला सुद्धा मी इथे प्रेस मारून घेतलेली आहे आणि त्यानंतर व्यवस्थित चार फोल्डमध्ये मी अशा पद्धतीने अस्तर ठेवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर व्यवस्थित ठेवायचं आहे आपल्याला अस्तर आणि ब्लाऊजला आता कटिंग करायला सुरुवात करायची आहे. तर बघा, आता त्याआधी आपण काय केलेलं आहे, सर्वात आधी आपण एक स्केल पट्टी घेऊन सरळ एक इथे रेष ओढून घ्यायची आहे आणि त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला इथे उंचीचं माप. तर बघा, आपल्याला ब्लाऊजची तयार उंची हवी आहे दहा इंच, तर त्याच्यामध्ये वन प्लस ॲड करून घ्यायचं आहे म्हणजे अकरा इंच. तर तुमचं कोणत्याही साईजचं ब्लाऊज असू द्या किंवा लहान मुलींचं असू द्या किंवा मोठ्या मा बाईचं असू द्या, तरीसुद्धा हे कंपल्सरी असणार आहे की तुम्हाला ब्लाऊजच्या उंचीला एक इंच हे मार्जिन द्यावंच लागणार आहे. तर बघा, उंचीसाठी आपण मार्जिन केलेलं आहे. त्यानंतर शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला इथे चार इंच आणि आर्महोल घ्यायचं आहे चार इंच. तर लहान मुलींचा आहे चार चार इंच आपल्याला घ्यायचं आहे. तर साधारण आपण पाच इंच पाच वर्षाच्या मुलीचं ब्लाऊज इथे बनवत आहोत. पाच वर्षाच्या मुलीचा ड्रेस आपल्याला इथे बनवायचा आहे. तर बघा, त्यानंतर आर्महोल इथे आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर आर्महोल आकार आपल्याला इथे एकच द्यायचा आहे. लहान मुलींसाठी आपल्याला दोन आकार द्यायची गरज नाही. तर बघा, त्यानंतर आपल्याला साईज घ्यायची आहे. चोवीस साईज आहे आपली, तर चोवीसचा एक चौथा भाग घ्यायचा आहे आपल्याला इथे सहा इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन. तर कमरेला सुद्धा त्याच पद्धतीने सहाचा एक चोवीसचा एक चौथा भाग येतो सहा इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन. तर बघा, लहान मुलींचं पोट सुटलेलं असतं तर त्याच्यामुळे आपल्याला सारखंच इथे मार्जिन घ्यायचं आहे.
आणि बघा आता काय करायचं आहे आपल्याला गळ्यासाठी मार्जिन. तर गळा घ्यायचा आहे आपल्याला दोन इंच आणि त्यानंतर गळ्याची उंची म्हणजे आपण गळ्याची उंची ठेवणार आहोत इथे चार इंच. हवी तर तुम्ही अर्धा इंच वाढवू शकता, परत त्या त्यानंतर जास्त वाढवू नका कारण की शोल्डर उतरू शकतं. तर बघा त्यानंतर इथे गळ्याला आपण इथे आकार देऊन घ्यायचा आहे. हवा जो हवा आकार आहे तुम्हाला तो तुम्ही इथे देऊ शकता. चला तर आता आपण इथे कटिंग करून घेऊयात. कटिंग आपण ज्या पद्धतीने मार्जिन केलेलं आहे त्याच पद्धतीने व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आहे. आणि बघा आता काय करायचं आहे आपल्याला, जे गळ्याचं आपण मार्जिन केलेलं आहे तिथे सर्वात आधी आपण एक कट मारून घेऊयात. म्हणजे याने काय होईल, आपलं फ्रंट भाग आणि बॅक भागचे आपलं जे गळ्याचं जे मार्जिन आहे ते आपल्याला सेंटर कळून जाईल. तर बघा हे झालेलं आहे आपलं फ्रंट भाग आणि बॅक भाग दोन्ही एक साथ इथे कटिंग करून घेतलेली आहे. बघा आता आपण पाठीमागच्या गळ्यासाठी सर्वात आधी मार्जिन करून घेऊयात. तर पाठीमागचा गळा व्ही गळा आपल्याला इथे कटिंग करायचा आहे. तर सर्वात आधी हे बघा अशा पद्धतीने सात इंच आपण इथे गळा कटिंग करून घेणार आहोत. तर सात इंचावर एक मार्जिन करायचं आहे आणि सर्वात आधी इथे बॉक्स बनवून घेऊयात आपण, म्हणजे तुम्हाला प्रॉपर समजेल. आणि त्यानंतर बघा अशी तिरपी रेष पट्टी ठेवायची आहे, स्केल पट्टी, आणि एक रेष ओढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला थोडासा इथे गोलाई गोलाईमध्ये व्ही गळ्याला आकार द्यायचा आहे. तर त्याने खूपच सुंदर लुक तयार होतो. बघा अगदी मी थोडासा इथे गोलाईमध्ये आकार दिलेला आहे. तर बघा चला तर आता आपण इथे कटिंग करून घेऊयात. आणि त्यानंतर आपल्याला फ्रंट गळ्याची सुद्धा इथे कटिंग करून घ्यायची आहे. बघा दोन्ही सुद्धा आपण इथे कटिंग करून घेतलेले आहेत. आता आपल्याला याच्याच बरोबर मेन फॅब्रिक व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. मेन फॅब्रिक हे थोडं थोडं सगळीकडून मार्जिन ठेवत आपल्याला कटिंग करायचं आहे. अगदी ॲज it is आपल्याला अस्तर बरोबर कटिंग करायचं नाही. हे बघा अशा पद्धतीने सगळीकडून मार्जिन ठेवत मी दोन्ही सुद्धा पार्ट इथे कटिंग करून घेतलेले आहे. तर बघा खाली इथे सर्वात आधी चला तर मग कशा पद्धतीने स्टिच करायचं आहे ते बघूयात. तर बघा हे आहे मेन फॅब्रिकची सरकी बाजू आणि ही आहे उलटी बाजू. तर त्याच्यावर मी मी अस्तर ठेवून घेतलेला आहे आणि त्यानंतर गळ्याला आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे आणि खाली कमरेला सुद्धा. तर बघा गळ्याला, कमरेला आणि आर्महोलला बघा अशा पद्धतीने जे आर्महोल आहे ते आपल्याला इथे दोन्ही सुद्धा बाजूने टीप टाकून घ्यायची आहे. आणि आता काय करायचं आहे, जे शिल्लकचं फॅब्रिक आहे ते आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा शिल्लकचं फॅब्रिक आपण कटिंग करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर बघा आपले जे गळा बनलेला आहे त्याला आपण इथे पूर्ण गळ्याला थोड्या थोड्या अंतरावर कट मारून घ्यायचा आहे. जे गळ्याचा आपला मधोमध शेप आहे त्याला व्यवस्थित कट मारायचे आहे. कट मारताना लक्षात ठेवायचं आहे आपली शिलाई कट होऊ द्यायची नाही. त्यानंतर आपल्याला आपलं ब्लाऊज सरकं करून व्यवस्थित फिनिशिंग टिप टाकून घ्यायची आहे. तर बघा सगळीकडून फिनिशिंग टिप टाकायची आहे आपल्याला. आणि त्यानंतर इथे आपण पाठीमागे आपल्याला इथे टक्स टाकून घ्यायची आहे. बघा तर टक्स सारी समोरचा फ्रंट भाग आहे आपला, हा पाठीमागचा भाग अजून बनवायचाच बाकी आहे. तर बघा टक्स टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघा इथेच आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजला आकार सुद्धा देऊन घेणार आहोत. व्यवस्थित अशा पद्धतीने ब्लाऊज ठेवायचा आहे आणि अगदी कडेने आपल्याला इथे टिप टाकून घ्यायची आहे. बघा अगदी कडेने आपण इथे टिप टाकून घेतलेली आहे. बघा ओळखू सुद्धा येत नाही आपल्याला आणि लहान मुलींना खूपच छान दिसतं अशा पद्धतीचं ब्लाऊज. आणि आता आपला फ्रंट भाग इथे तयार झालेला आहे. आता आपण घेऊयात बॅक भाग. तर बघा सर्वात आधी आपल्याला जो समोरच्या पद्धत समोरचा भाग आपण ज्या पद्धतीने उलटा केला होता त्याच पद्धतीने आपण इथे उलटा करून घेऊयात. आर्महोलला, गळ्याला आणि पाठीच्या पट्टीला आपण इथे टिप टाकून घेतलेली आहे. आणि जे शिल्लकचं फॅब्रिक आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आहे आणि नंतर पूर्ण ब्लाऊजला आपल्याला फिनिशिंग टिप टाकत घ्यायची आहे. तर बघा पूर्ण ब्लाऊजला आता इथे फिनिशिंग टिप टाकत घ्यायची आहे तुम्हाला. आणि त्यानंतर काय करायचं आहे आपण बघा इथे गळ्याला लेस सुंदर अशी लेस लावून घेऊयात. आणि त्यानंतर आर्महोलला सुद्धा इथे लेस लावायची आहे आपल्याला. तर लहान मुलींचं ब्लाऊज आहे तर आपल्याला याला बाही अटॅच करायची नाही, हे अशाच पद्धतीने जॉईन करायचं आहे. त्यानंतर बघा पाठीमागचा भाग सुद्धा इथे तयार आहे. तर फ्रंट भाग व्यवस्थित असा व्यवस्थित एकावर एक ठेवायचा आहे आणि मधोमध हुक I पट्टी करायसाठी आपण मधोमध इथे कटिंग करून घेऊयात. आणि त्यानंतर आपल्याला हुक I पट्टी इथे करून घ्यायची आहे. तर सर्वात आधी हुक पट्टी करून घेऊयात आपण आणि त्यानंतर आय पट्टी करून घेऊयात. तर बघा हुक पट्टीसाठी मी मेन फॅब्रिक जे आहे त्याच्याकडून सरकं दोन फोल्डमध्ये व्यवस्थित असं अस्तर ठेवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर बघा अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवत आपण इथे टिप टाकून घेतलेली आहे. आणि त्यानंतर अशी पट्टी पलटी करून आपल्याला पट्टीवर टिप टाकायची आहे, आपल्या ब्लाऊजवर टिप येऊ द्यायची नाही. आणि हे बघा फिनिशिंग सोबत व्यवस्थित हाताच्या साहाय्याने कपडा ओढत ओढत आपल्याला टिप टाकायची आहे.
आणि त्यानंतर आपली पट्टी आतमध्ये फोल्ड करून वरतून पूर्ण याला आपल्याला फिनिशिंग टीप टाकायची आहे. बघा अशी फोल्ड करायची आहे आणि वरतून आपल्याला फिनिशिंग टीप टाकायची आहे. आणि त्यानंतर बघा आयपट्टीसुद्धा ॲज it is आपल्याला उलट्या बाजूने सर्वात आधी जॉईन करायची आहे आणि ती सरक्या बाजूने आपल्याला अशा पद्धतीने येईलच. हे तुम्हाला माहितीच असेल आयपट्टी हुकपट्टी कशा पद्धतीने करतात ते. तर बघा आता आपण इथे ब्लाऊज तयार झालेला आहे. आता घेऊ शोल्डर जोडून. तर बघा शोल्डर व्यवस्थित एकावर एक ठेवायचा आहे आणि शोल्डर जॉईन करायचा आहे आणि त्यानंतर कडेने टिपा टाकून आपल्याला मेन फिटिंग इथे करून घ्यायची आहे. तर बघा सुंदर असा ब्लाऊजला लुक आलेला आहे. तर बघा ब्लाऊजसुद्धा इथे तयार झालेला आहे. आता बघूयात आपण खालचा घागरा. तर बघा सर्वात आधी आपण इथे अशा पद्धतीने एक एक करत पूर्ण आपलं जे खालचा घागरा आहे त्याला आपण मिऱ्या टाकत घेऊयात पूर्ण पार्टला अशाच पद्धतीने एक हे बघा हे जे एवढं आपलं फॅब्रिक आहे त्याला हे बघा अशा पद्धतीने इथे मी मिऱ्या टाकून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर बघा आपण याच्यावरती दोन इंचाची पट्टी लावून घेणार आहोत. तर बघा ही पट्टीसुद्धा मी दोन फोल्डमध्ये व्यवस्थित हे बघा अशी इथे कटिंग करून घेतलेली आहे. तर बघा आता आपल्याला ही पट्टी जॉईन करायची आहे. तर बघा एक एकूण अशा पद्धतीने फोल्ड करून वरतून नॉर्मल पद्धतीने ठेवायची आहे आणि सरळ आधी टीप अशी जॉईन करून घ्यायची आहे. तर बघा खूपच खालचा घागरा शिवणं खूपच सोपा आहे. जरी तुम्ही नवीन असाल, जर तुम्हाला फक्त शिलाई जरी येत असेल तरी तुम्ही शिवू शकता. तर बघा आता काय करायचं आहे तुम्हाला ही जी पट्टी आहे व्यवस्थित असे अशा पद्धतीने हे बघा व्यवस्थित अशी फोल्ड करायची आहे. बघा अशा पद्धतीने व्यवस्थित फोल्ड करायची आहे आणि नंतर आपल्याला इथे टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा पूर्ण पट्टीला आपण इथे टीप टाकून घेऊयात. बघा आपला घागरा तयारच झालेला आहे, खूपच सुंदर तयार झालेला आहे. बघा अशा पद्धतीने आपण घागरा इथे तयार केलेला आहे आणि खूप सुंदर दिसतो लहान मुलींना. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघा आपण घागऱ्याची पट्टी आतमध्ये आपण बंद टाकलेला आहे त्याला सुद्धा इथे सुंदर असे लटकन लावून घेतलेले आहेत. असेच नवीन व्हिडिओ बघण्याकरता मला सपोर्ट करा. धन्यवाद.